आता वळूया पुढील बातमीकडे. Shri Tuljabhavani sugar private limited Adgaon Darade यांच्या सहयोगाने युनिट दोन टोकाई सहकारी साखर कारखान्याचा सन हा दोन हजार पंचवीस सव्वीस या सुवर्ण महोत्सवी गळीत हंगामाचा मोळी पूजन समारंभ आमदार श्री राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित चेअरमन सौ भावनाताई बोर्डीकर, आमदार यशवंत तात्या माने, माजी आमदार मुंजाजीराव जाधव, विलासराव नादरे, सुनील बागल, देवानंद नरवाडे, जगदेवराव साळुंके, विठ्ठलराव कऱ्हाळे, रावसाहेब कऱ्हाळे, कार्यकारी संचालक P G Gaikwad, chief engineer B C Deshmukh, chief R M Kadam, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी ठेकेदार, वाहतूकदार व कर्मचारी वर्ग व अधिकारी उपस्थित होते. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.
टोकाई सहकारी साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर Shri Tuljabhavani sugar private limited Darade Adgaon यांना दिला आहे. गेल्या हंगामी यशस्वीरित्या आम्ही पार पाडला. चालू हंगामात आमचं तीन साडेतीन लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं कारखान्याची गाळप क्षमताही वाढवली, साडेबाराशेपेक्षा पुढं केली आणि शेतकऱ्यांना फार मोठ्या विश्वासपूर्ण गेल्या वर्षी ऊस दिला आम्हाला. चालू हंगामातही चांगला दर देऊन एफ आर पीप्रमाणे लवकर पेमेंट एकरकमी देण्याचा विचार करत आहोत.
किती दिवसात अ, कारखाना चालू आहे?
कारखाना लगेच अ, मंगळवारपासून सुरू होईल आमचा.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल सर?
शेत
शेतकऱ्यांना आव्हान आव्हान.
शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांनी कार्यक्षेत्रातले शेतकऱ्यांनी आम्हाला गाळपाला ऊस द्यावा, इतरत्र गाळपाला म्हणजे गुऱ्हाळाला किंवा इतर कारखान्याला देऊ नये सभासद शेतकऱ्यांनी, एवढं शेतकऱ्यांसाठी आमचं आव्हान राहील.
बाय प्रोडक्टच्या बाबतीत काय उद्दिष्ट आहे का पुढे?
एक हंगामच्या नंतर आम्ही त्याला सुरुवात करणार आहोत.
काय सुरू करणार?
डिस्लरीचं इथेनॉल आणि डिस्लरी दोन्ही प्रोजेक्ट आम्ही सुरू करणार आहोत.
चालेल.
Thank you.
Okay sir.